मित्रांनो, आज आपण आहोत जांबूत या ठिकाणी आदर्श शेतकरी अं, मिलिंदजी थोरात यांच्या झेंडूच्या प्लॉटमध्ये आपण आहे, बघू शकता. तर अं, आपण अं, जाणून घेऊया त्यांना या झेंडू या पिकावरती आपल्या प्रॉडक्टचा कसा रिझल्ट आलेला आहे ते.
नमस्कार, मी मिलिंद थोरात, राहणार जांबूत. आपण हे पाहू शकता इंडिया ग्रोचे प्रॉडक्ट. हे आपण ओलिप, ग्रो मॅजिक, एम आय स्प्रे आणि प्राऊड आणि वीर, एम आय वीर म्हणून हे अ, हे सर्व वापरल्यामुळं आपण अ, झाडांचं रिझल्ट पा पाहू शकता. हे फुटवे वगैरे, अ, झाडाची पानाची ग्रोथ, ही साईज, जाडी पण पानांची वाढलेली आहे,
जाडी पण वाढलेली पानाला,
रोगराई नाही काही.
रोगराई नाही, एकदम फ्रेश आहे. म्हणजे हे ग्रो मॅजिक म्हणजे मॅजिकच आहे. आपले इंडिया ग्रोचे प्रॉडक्ट खूपच छान रिझल्ट आहे.
म्हणजे अक्षरशः तुम्ही फक्त एकच फवारणी केलेली आहे आतापर्यंत.
हा एकच न
त्याच्यानंतर किती दिवस आता पंधरा दिवसात तुमची एकही फवारणी नाही.
एकही नाही. आत्तापर्यंत प्लॉट झाला आपला वीस दिवसाचा. त्याच्यानंतर आपण अजून म्हणजे आठ दिवस तरी फवारणी करणार नाही.
अरे बाबा, म्हणजे पूर्ण एक महिनाभर तुमची एकाच फवारणीवर तुम्ही राहणार आहेत.
हां हो, आणि
म्हणजे तुमचा म्हणणं आहे की या औषधांचा खर्चही वाचतोय, अं, म्हणजे कष्टही वाचतायत, पैसे पण वाचतायत.
कष्ट आणि पैसा पण वाचतो आपला.
नक्कीच,
मेन आपला पैसा वाचला तरच सर्व आहे.
बरोबर.
आणि त्याच्यामुळं आपण हे प्रॉडक्ट वापरले पाहिजे. माझं असं प्रत्येक शेतकऱ्याला म्हणणं आहे.
गेल्या वर्षी सुद्धा तुम्ही झेंडू पिकावरती खूप छान रिझल्ट काढला होता आणि या वर्षी सुद्धा म्हणजे त्याच पद्धतीने काम चालू आहे.
त्याच पद्धतीने काम चालू आहे. गेल्या वर्षी पण आपण जमिनीमध्ये भूअस्त्र वगैरे सर्व काही टाकलं होतं, त्यामुळे आत्ता पण वापरलेलं आहे.
आता पण वापरलेलं आहे ना? खूप छान, धन्यवाद.
त्याच्यामुळे
अं, यापुढे आपण अं, येणाऱ्या पंधरा दिवसानंतर पुन्हा एकदा या झेंडूची काय ग्रोथ झाली आहे, कशा पद्धतीने, त्याचा पुन्हा एकदा आपण व्हिडिओ करूया.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद.
ठीक आहे, ओके, धन्यवाद.